हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. चला तर आपण आज एकाच पिठापासून तीन खमंग नाश्त्याचे पदार्थ बनवणार आहोत. ते कसे बरं, चला तर मग करूया आपण. साहित्य: 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी मठाची डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी हिरवी डाळ आणि एक मोठी वाटी तांदूळ. इतकं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. इथे आपण डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकतो, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. फक्त डाळीच्या वाटीपेक्षा तांदळाची वाटी थोडी मोठी हवी आहे आपल्याला. बघा, यात भरपूर पीठ तयार होतं. हे तांदूळ सगळे एकत्रित टाकून आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अगदी कमी वेळेत बनतो. रात्री फर्मेंट करून ठेवायचं, ही तयारी करून ठेवल्यानंतर सकाळी मुलांना देण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. आता मी थोडे मेथीचे दाणे देखील टाकणार आहे त्यामध्ये. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे पीठ या डाळी भिजत ठेवायच्या आहेत आपल्याला 4 ते 5 तास. त्यामध्ये पाणी टाकून मी झाकून ठेवते आहे. 4 ते 5 तासानंतर बघा किती छान डाळी शिजल्या आहेत, भिजल्या आहेत आपल्या. आता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला, याची फाईन पेस्ट बनवायची आहे. सगळं एकत्रित, जास्तीचे भांडे भरायचे नाहीत आपल्याला. इथे मिक्सरमध्ये अशी फाईन पेस्ट करून घ्या. बघा, या प्रकारे सगळं पीठ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी एका डब्यात काढून घेते आहे, डब्बा लावायला छान असतो. पीठ दळल्यानंतर ते एका हाताने छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला आणि रात्रभर हे पीठ झाकून फर्मेंट करायला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी मी चटणी तयार करायला घेते. आता मी चटणीसाठी ओलं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचे काप, कढीपत्ता, हिरवी मिरची, पंढरपुऱ्या डाळी आणि लिंबाचा रस, साखर, कोथिंबीर इतकं एकत्रित टाकून वाटून घेणार आहे. अगदी झटपट बनते, चवीला देखील अप्रतिम लागते ही चटणी. तुम्ही नक्की करून बघा. इथे एक छोटा अद्रकचा तुकडा तो देखील घ्यायचा आहे आपल्याला. अर्धा लिंबू पिळून घेते यामध्ये मी. स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडी साखर. हे सगळं एकत्रित छान वाटून घ्यायचं आहे आपल्याला. फोडणी वरून घालूया चटणीला आपण. पाणी टाकून वाटायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी मी पीठ बघते, बघा किती छान फर्मेंट झाले आहे. तुम्ही रात्री ही तयारी करून ठेवल्यास तुम्हाला उद्या सकाळी डब्याला द्यायला खूप छान ऑप्शन आहे आणि शिवाय हाय प्रोटीन नाश्ता आहे. सगळ्या प्रकारच्या डाळी मिक्स केल्या आहे आपण यामध्ये. फर्मेंट झालेले पीठ आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान फेटून घ्यायचं आहे.
आता त्यातील थोडं पीठ घेते मी एका पातेल्यात, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी थोडेच पीठ घेतले आहे. मीठ टाकल्यानंतर चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसल्यास तुम्ही हिरवी मिरची देखील वाटून टाकू शकता. हे छान फेटून घ्यायचं आहे. मी यामध्ये जिरे वगैरे काही ठेवलं नाही, टाकलं नाही आहे. आता गॅसवर आप्पे पात्र गरम करून त्याला ग्रीस करून घ्यायचं तेल लावून. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आता आप्पे पात्र गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये आप्पे लावून घेऊया. नेहमीचे डाळ तांदूळाचे उडदाच्या डाळीचे आप्पे खाण्यापेक्षा हे डाळीचे आप्पे करून बघा, तुम्हाला खूप छान लागते, चवीला खूप टेस्ट लागतात. शिवाय सगळ्या प्रकारच्या डाळी आपल्या पोटात जातात. आप्पे शिजल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत. आपली पहिली रेसिपी तयार झाली आहे, मिश्र डाळींचे आप्पे. आता आपण दुसरी रेसिपी तयार करायला घेऊ. बघा, मी कुठेही सोडाखार वापरला नाही तरी आप्पे किती छान जाळीदार झाले आहेत. त्याच पातेल्यात मी थोडे पुन्हा पीठ घेते आहे. इथं जास्तीची भांडी भरायची नाही आहेत. त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकलं आहे मी. हिंग, डाळीचे पदार्थ आहेत म्हणून हिंग जरूर वापरायचा आहे आपल्याला. हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता बारीक वाटून घेतला आहे, यांचं वाटण टाकलं आहे मी. आणि एक इनोचं पॅकेट टाकायचं आहे त्यामध्ये. आपण याचा खमंग ढोकळा तयार करणार आहोत. इनो पावडर टाकल्यानंतर त्यावर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला आणि हाताच्या साहाय्याने छान फेटून घ्यायचं एका साईडने. त्यामध्ये बबल्स तयार होतील इनोचे. एका छोट्या ताटाला मी ग्रीस करून घेते आहे. यामध्ये आपण खमंग लावूया. त्या डिशमध्ये सगळं पीठ आपल्याला ओतायचं आहे. आता याचा ढोकळा तयार करायचा आहे आपल्याला. एका कढईत मी गॅसवर पाणी गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये रिंग ठेवायची आहे आपल्याला आणि वरून खमंग करण्यासाठी पीठ केलेलं आहे ते ठेवूया आपण. 10 मिनिटात खमंग छान रेडी होतो, अगदी जाळीदार बनतो. आणि वरून झाकून ठेवायचं, 10 मिनिट आपण शिजू द्यायचं आहे त्याला. तोपर्यंत आपण तिसरी रेसिपी तयार करून घेऊया. मी त्याच पुन्हा पातेल्यात थोडं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकल्यानंतर एका हाताने छान फेटून घ्यायचं आहे. यापासून मी मिश्र डाळींचे डोसे तयार करणार आहे. तेही अगदी कुरकुरीत होतात, छान होतात. एकाच पिठातून आपल्याला 3 भन्नाट चवीचे पदार्थ मिळतात, त्यामुळे तुम्ही मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. मी डोसा तवा गरम करून घेते आहे, त्याला ग्रीस करून घेऊया आणि त्यापासून आपण छान डोसे तयार करून घेऊया. अगदी इझी असतात करायला. उडदाच्या डाळीचे आणि तांदळाचे डोसे खाण्यापेक्षा असे डोसेही कधी खावे, छान असतात. हाय फ्लेमवर डोसा छान कुरकुरीत करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, रेसिपी शूट करण्यासाठी खूप मेहनत लागते, म्हणून प्लीज प्लीज लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी. डोसे देखील तयार आहेत आपले. इथे खमंग देखील तयार झाला आहे, 10 मिनिटांमध्ये वाफून झाला आहे. आता खमंगवर आपण छान फोडणी टाकूया. फोडणीसाठी मी एका कढईत तेल गरम करून घेते आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, थोडा हिंग, साखर आणि 2-3 हिरव्या मिरच्या हे टाकायच्या आहेत. गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. छान साखर विरघळेपर्यंत पाणी गरम करायचं आहे आपल्याला. आता तोपर्यंत आपण खमंग गार झाला आहे तो देखील कापून घेऊया छान. आपल्या आवडीप्रमाणे शेपमध्ये पीस करायचे आहे त्याचे आणि त्यावरती सगळे फोडणीचं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला आता फोडणीचं पाणी जास्त दिसत असेल पण 5 मिनिटात ते पाणी खाली चिरपून जाईल, त्याच्याने खमंग छान जाळीदार तयार होईल. बघा, पाणी जिरपलं आहे खाली, दिसायलाच किती छान दिसतो आहे. हे खमंग ढोकळे देखील अतिशय चविष्ट बनतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मग काय मंडळी, एका पिठापासून आपण 3 छान पदार्थ बनवून दाखवले की नाही, तेही सकाळच्या गडबडीत झटपट होणारे आहेत. बघा किती छान तयार झाला आहे आपला खमंग. ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली होती. आता डिशमध्ये खमंग ढोकळे काढून घेऊया. त्यावर मस्त बारीक शेव टाकायची आहे आपल्याला.
चटणीबरोबर सर्व करायचे आहेत. आपली रेसिपी नंबर 1 खमंग ढोकळा, रेसिपी नंबर 2 कुरकुरीत डोसे आणि रेसिपी नंबर 3 मिश्र डाळींचे आप्पे. Thanks for watching.